महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी केली नाही तर राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने येणाऱ्या अधिवेशनामध्ये आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सुनील शिवाजी बंडगर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करत सातबारा कोरा करण्याबाबतचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. दरम्यान केंद्र सरकारनं जाहीर केलेल्या अहवालानुसार शेतकऱ्यांपेक्षा शेतमजुराचं उत्पन्न जास्तीचं आहे. शेती करणं नुकसानीचं बनलंय. महाराष्ट्रामध्ये दिवसाला 8 शेतकऱ्यांची आत्महत्या होत आहे. दरम्यान शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार हे धाडस दाखवण्याची वेळ आली आहे. मुख्यमंत्र्यांनी याबाबतची समिती लवकरात लवकर स्थापन करावी. उद्योगपतींचे 16 लाख कोटी रुपयांची कर्ज राईट मारताना समिती स्थापन केली जात नाही, परंतु 36 लाख शेतकऱ्यांना 25,000 कोटींची कर्जमाफी करताना समितीचा अट्टहास कशासाठी, अशी विचारणा मुख्य महासचिव माऊली नाना सलगर यांनी केली आहे. शेतकऱ्यांना आश्वासन देऊन दुर्लक्षित केल्यानं आत्महत्यांचं प्रमाण वाढलं आहे, असा सवाल त्यांनी यावेळी विचारला. दरम्यान शेतकऱ्याला संपूर्ण कर्जमाफी करत सातबारा कोरा करावा या मागणीकरता राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं हे धरणं आंदोलन करत निवेदनाच्या माध्यमातून ही मागणी करत असल्याचं राष्ट्रीय समाज पक्षाचे मुख्य महासचिव माऊली नाना सलगर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं.
आज राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं महाराष्ट्र राज्यामध्ये सर्व जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर धरणे आंदोलन कार्यक्रम आयोजित केला आहे. देवेंद्र फडणवीसांनी मागील विधानसभेच्या अगोदर या राज्यातल्या शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, त्यांना सरसकट कर्जमाफी करू. परंतु हे सरकार येऊन एक वर्ष होत आलं, परंतु या सरकारनं कर्जमाफीच्या संदर्भात कुठलाही निर्णय घेतलेला नाही किंवा त्याच्याबद्दल कुठलीही कार्यवाही केली नाही. म्हणून राष्ट्रीय समाज पक्षाची मागणी आहे की लवकरात लवकर शेतकऱ्याचा उतारा कोरा झाला पाहिजे.
आमच्या या मागणीची शासनानं नोंद घ्यावी, अन्यथा भविष्यात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशाराही त्यांनी यावेळी दिला. या आंदोलनावेळी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आबा मोटे, सोलापूर जिल्हा अध्यक्ष अनिल शेंडगे, सोलापूर जिल्हा अध्यक्ष विकास आलदर, जिल्हा संपर्क प्रमुख अभिमान काळे, सोलापूर शहर अध्यक्ष सुनील बजुर्गे, दत्तात्रय माळकर, तिप्पण्णा भीमाशा घोडके तसंच मुख्य महासचिव माऊली नाना सलगर आदी उपस्थित होते.